नमस्कार मित्रांनो, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक 2024 आता पूर्ण झालेली आहे. एकूण निकाल हाती आलेले आहे. NDA बहुमतात आहे आणि NDA आता सरकार स्थापन करणार आहे. परंतु उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्रामध्ये भाजपला खूप मोठा झटका बसलेला आहे. अनेक मोठमोठे गड भाजपने आता हरलेले आहेत आणि याच निवडणुकीनंतर आता चिंतन बैठकीमध्ये फडणवीस बोलतायत आणि आता ही निवडणूक हरल्यानंतर लगेचच विधानसभेची निवडणूक होणार आहे. मग आता या विधानसभेच्या निवडणुकीसाठी फडणवीसांचा प्लान बी काय असेल त्याचबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
खरं तर लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच भाजपचा एक अहंकार जाणवला. तो अहंकार होता अबकी बार 400 के पार. खरं तर आम्हाला सत्ता स्थापन करायची आहे, आम्हाला जनतेने मतं द्यावी हे प्रचार करण्याऐवजी आम्ही जिंकणारच आहोत, आता विरोधक भुईसपाट होणार आहे, आम्हाला विरोध करणारा आता भारतात कोणी उरलेला नाहीये, अशा प्रकारचा अग्रेसिव्ह प्रचार भाजपने सुरू केला. खरं तर हा प्रचार जनतेला कुठेतरी आवडला नाही. जनतेला आपले सेवक निवडायचे असतात, आपले मालक निवडायचे नसतात. तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्ही जनतेचे मालक बनू नाही शकत. आणि जर तुम्ही मालकासारखं जर वागायला लागलात तर जनता तुम्हाला डोक्यावरून पायाखाली घ्यायला कमी करणार नाही. आणि हेच या जनतेने या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलं. खरं तर भाजपच्या बाजूने एवढे मुद्दे असताना देखील आणि काँग्रेसचे कित्येक लोक, कित्येक मोठमोठे सेनापती हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये दाखल झालेले असताना देखील, कित्येक कार्यकर्त्यांची वानवा असताना देखील इंडिया आघाडीने शांत पद्धतीने प्रचार करत राहिले. इंडिया आघाडी आपले मुद्दे मांडत राहिली आणि म्हणून भाजपला कुठेतरी ही निवडणूक जड गेली. परंतु ही निवडणूक इतकी जड गेली असेल असं भारतातल्या कोणालाही वाटलं नसावं. मग पहिला मुद्दा म्हणजे भाजपचा अहंकार नडला. आता महाराष्ट्रात काय चूक झाली आहे तर तीच, महाराष्ट्रामध्ये भाजपने वेगवेगळ्या चुका केल्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे फडणवीसांचा अहंकार. मी कुठलीही गोष्ट करू शकतो, मी कोणालाही धूळ चारू शकतो, मी तेल लावलेला पहिलवान आहे असं फडणवीसांना गर्व झालेला होता. मी कुठलाही पक्ष फोडू शकतो, मी कुठलाही व्यक्ती फोडू शकतो, मी कुठलाही नेता फोडू शकतो, हा अहंकार फडणवीसांचा होता.
आणि मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि आलो तेव्हा दोन पक्ष फोडूनच आलो, हा अहंकार फडणवीसांच्या भाषणांमध्ये दिसत होता आणि हा अहंकार मराठी जनतेला आवडला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तत्व, निष्ठा आणि विचारसरणींवरती काही पक्ष महाराष्ट्रामध्ये बांधले गेले. खरं तर भाजप हा एक विचारसरणीचा पक्ष आहे, तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची मेढ रोवली आणि शिवसेनेमध्ये तत्व, निष्ठा, विचारसरणी याला प्रचंड महत्व होतं. खरं तर या शिवसेनेने भाजपला इथे चंचू प्रवेश करून दिला. बाळासाहेब ठाकरेंनी भाजप महाराष्ट्रामध्ये वाढवली आणि त्याच बाळासाहेबांचा पक्ष फोडण्याचं पातक फडणवीसांनी केलं. हे झाल्यानंतर ज्या पक्षांच्या विरोधात गेली कित्येक वर्ष तुम्ही महाराष्ट्रामध्ये मतं मागत होतात, त्या राष्ट्रवादीला सुद्धा तुम्ही फोडून त्यांचे लोक आपल्यामध्ये घेतले. ज्या काँग्रेसच्या भ्रष्टाचाराविरुद्ध तुम्ही कित्येक वर्ष मागचे बोंबलत होतात, त्यांचे पुरावे घेऊन फिरत होतात, तेच लोक आता या भाजपला गोड वाटायला लागले. परंतु ही भाजप वाढवण्यासाठी ज्या खडसेंनी अहोरात्र मेहनत घेतली, त्या खडसेंना मात्र भाजपमध्ये जागा नव्हती. एकनाथ खडसेंसारख्या माणसाला यांनी वेटिंगवर ठेवलं, त्या व्यक्तीचा, वयोवृद्ध व्यक्तीचा अपमान केला. एकूणच काय तर बहुजनवादी नेत्यांना दूर सारणे, इतर पक्षातील भ्रष्टाचारी आणि गब्बर लोकांना आपल्या सोबत घेणे, आणि इथेच फडणवीस चुकले. खरं तर कुठला नेता म्हणजे समाज नसतो. तुम्ही उदयनराजे भोसलेंना तुमच्या पक्षात घेऊन मराठा समाजाला तुमच्याकडे विकत घेता येऊ शकत नाही. तुम्ही अशोक चव्हाणांना घेऊन तुम्ही आमचा समाज विकत घेऊ शकत नाही. तुम्ही आमचे नेते घेऊन आमचा समाज विकत घेऊ शकत नाही, असा संदेश समाजाने आता फडणवीसांना आणि भाजपला या माध्यमातून दिला. इथे सुद्धा फडणवीस चुकलेच, कारण जनता ही नेत्यांच्या मागे नसते तर ती कार्यकर्त्यांच्या मागे असते. इथे फडणवीस चुकले. म्हणजे एकूणच काय तर त्यांचा अहंकार, त्यांचा अग्रेसिव्हनेस, भाषणातील प्रखर शब्द, तिखट शब्द हे जनतेला रुचणारे नव्हते, ते टोचणारे होते. खरं तर जनतेला चांगलं बोलणं आवडतं, परंतु यांच्या भाषणांमध्ये ते दिसत नव्हतं. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी आणि स्पेशली उद्धव ठाकरे अगदी शांत पद्धतीने आपले मुद्दे लोकांना पटवून देत होते आणि इथे फडणवीस कमी पडले. मग आता फडणवीसांचा प्लॅन बी काय? आता त्यांनी हे मान्य केलंय की पराभव हा माझ्यामुळे झालाय. खरं तर मराठवाड्यामध्ये मराठा समाजाचं जे काही आंदोलन झालं त्याला सॉफ्ट पद्धतीने फडणवीस उत्तर देऊ शकत होते, परंतु तिथेही त्यांचा आक्रस्ताळेपणा हा नडला.
त्या आंदोलनावरती लाठीचार्ज करणे, तो लाठीचार्ज केल्यानंतर तो किती योग्य होता हे पटवून सांगणे, नंतर क्षमा याचना मागणे आणि पुन्हा एकदा आपल्या बगलबच्चांना विधानसभेमध्ये बोलायला लावून जरांगेंविरुद्ध वातावरण तयार करणे हे काम फडणवीसांनी केलं. त्यानंतर SIT बसवण्याचं काम केलं आणि आम्ही वेळ आल्यावरती करेक्ट कार्यक्रम करतो असा संदेश देण्याच्या भानगडीमध्ये यांनी स्वतःचाच करेक्ट कार्यक्रम या महाराष्ट्रात करून घेतला. या सगळ्या गोष्टींमध्ये फडणवीस चुकले आणि म्हणून पराभवाची जबाबदारी आता ते घेत आहेत. परंतु प्लान बी मध्ये आता फडणवीस काय काय करतील? खरं तर फडणवीसांना सगळ्यात पहिला मुद्दा, प्रखर विरोध व्हायला लागला की ते स्वतःची जात समोर आणतात. मी ब्राह्मण आहे, ही माझी चूक आहे का असं ते बोलायला लागतात आणि एकूणच काय माझ्या जातीमुळे मला विरोध होतोय हे चित्र निर्माण करून ते लोकांना इमोशनली ब्लॅकमेल करतात. दुसरी महत्वाची गोष्ट, मी आता राजीनामा द्यायला तयार आहे हे ते बोलणार आणि मग यांनी राजीनामा द्यायचा भाषा केली की यांचे बगल बच्चे तुम्ही राजीनामा देऊ नका, तुम्ही असं करू नका, आपण परत लढू, आपण हे करू ते करू हे बोलणार. हे सगळं स्क्रिप्टेड असतं. जसं शरद पवारांनी राजीनामा दिल्यानंतर भाजप टीका करत होतं, तसंच फडणवीसांचा राजीनामा सुद्धा त्याच पद्धतीचा आहे का? चोराच्या मनात चांदणं म्हणतात ना, तर तुमचे जे विचार होते ते पवारांच्या वेळेस जसे मांडले तसेच आता फडणवीसांच्या वेळेसही आहेत का? म्हणजे पुन्हा एकदा एक भावनिक वातावरण तयार करण्याचा कार्यक्रम आता भाजप हाती घेणार. त्यामध्ये फडणवीसांची जात आणणे, त्याच्यानंतर फडणवीस यांचा राजीनामामध्ये आणणे, या सगळ्या गोष्टी करून कुठेतरी आता भावनिक वातावरण तयार करण्याचं काम हे भाजपचं प्लान बी असू शकतं. कारण विधानसभेला आता फार कमी दिवस उरलेले आहे. महाराष्ट्राची आणि मराठी जनतेचा कौल आता महाविकास आघाडीच्या बाजूनी स्पष्टपणे दिसलेला आहे. खरं तर जी थोडीफार मतं ही भाजप आणि महायुतीच्या पारड्यात पडली हे फडणवीस आणि शिंदेंना देखील माहिती आहे. ही मतं फक्त मोदी पंतप्रधान व्हावे या इच्छेने लोकांनी केलेली मतं आहेत. ती राज्यामधील महायुतीला झालेलं मतदान नाहीये, ते केंद्रामध्ये NDAचं सरकार बनावं म्हणून झालेलं मतदान आहे. आणि हे मतदान ओरिजिनल राज्यातील महायुतीचं नाही हे यांना देखील आता कळून चुकलेलं असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये योजनांचा पाऊस पडेल, प्रत्येक समाजाला न्याय देण्याच्या घोषणा केल्या जातील, प्रत्येक जातीसाठी आता वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातील, मराठा समाजाला सुद्धा आता आमिष दाखवल्या जातील आणि एकूणच विधानसभेच्या निवडणुकीचा प्लान बी भावनिक वातावरण तयार करत प्रत्येक जातीपातीला आमिष देणं हे असणार आहे.
तर येणाऱ्या काळात जनता हा प्लान बी स्वीकारेल का ते आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.